हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आणि सकाळ सकाळ म्हटलं की मनी प्लांटच्या ज्या खाली ज्या फांद्या गेलेल्या आहेत त्या वरती सेट कराव्यात, कारण म्हणतात ना की मनी प्लांट जो असतो तो वरती चढलेला चांगला असतो, खाली नाही. त्यामुळे म्हटलं मग आज पहिले ते काम करावं.
बघा आमच्या ध्रुवनी ना अं, बुचकुली भरून मेथीची हे फेकले होते बी कोंडीमध्ये, इथं फेकले होते काही, इथं थोडेसे फेकले होते आणि इकडं फेकले होते. बघ ना ती कसं उगून आले छान.
सगळी मेथी उगून आली बघा किती मस्त.
हे बघ.
दे सुटी बॉल दे. नाही देणार ती बॉल तुम्हाला. सुटू सुटू बाई दे ना त्यांना बाई, दे ग बाई. ए बॅट नको तिला मार. ए बॅट नाही, बॅट नाही, ती देत नसती बॉल तुम्हाला हातात. मग थांब मी घेऊन देते, मी मी घेऊन देते, तुम्ही हे ना करू. सुटी ए सुटी दे ग बाळाला, शानी माझी बाई, दे
ए पिल्ल्याला सांगून
दे त्यांना बॉल खेळ, बॉल बॅट खेळायची बाळा, दे दे ग बाबू सुटू.
मला माहिती आहे पिल्ल्याला नक्की चावणार.
ए पण तिला पण घ्या ना खेळायला, तिला खेळू वाटतंय म्हणून ती बॉल घेऊन राहिली तुमचा.
तुला देतो ना मग बॉल पहिले दे ना. पिल्ले आणू नको.
ए मारू नको तिला, दे ग सुटा बाई, सुटू दे दे ते तुला घेते ना खेळायला, दे तिला खेळायला घ्या, नाही तर ती मग देणार नाही बॉल तुम्हाला.
दे, दे, घेतो तुला, दे ना. अरे दे ना. दे, दे, दे. दिला, दिला, सोड.
काय टाकलं तिला खायला?
सोड, चल.
नारळ टाकलं तवा दिला का तिने? परत घेतला बॉल सुटीने बघा. सुटू
दे, दे, दे.
तुम्ही लोक तिला खेळायला घेत नाही म्हणून ती तुमचा बॉल घेती. सुटा राणी दे ग माझी राणीला शानी, दे बॉल. हे बरं जाऊन ती तुम्ही दुसरा घ्या ना, द्या ना तिला, राहू द्या ना, ती खेळते ना ती.
राणी लय शाली. बोल दे, बोल दे, बोल दे.
जा खेळायला जा, जा सगळेजण खेळा जा. बॉल फेकून मार, तिला आणायला लाव जा.
गेली पळाली.
गेली का? तिच्या तिच्या इतकं स्पीडने नाही पळू शकत तुम्ही. ती ती अशीच्या अशी पुढं ना.
हा होय. मी तर पळू शकतो त्याची स्पीड नाही.
तू पळू शकतो का?
हा दे ना.
तुला कोणती बाईक घ्यायची?
हायाबुसा.
हायाबुसा कशी असते? हायाबुसा
चल स्वीटी आणि माझी रेस करायची का?
हा ए हायाबुसा बाईक कशी असती?
डेंजरस.
ए तो मारीन बरं का तिला, त्याच्या हातात बॅट घे. रुद्रा रुद्र तो मारेल. हायाबुसा कुठं बघितली रे तू ध्रुवा?
मोबाईल मनी.
तुला घ्यायची का ती?
नाही नाही मोबाईल मनी नाही बघितली.
मग मग
आ आम्हाला नाही अगो हायाबुसा दिसला होता.
कुठं
स्वीटी आणि माझी रेस लावायची का?
हायाबुसा? हायाबुसा कुठं दिसली तुला?
तिकडं आपण आपण तिकडं गेलो होतो ना गाडी वॉश करायला तिकडं.
हा.
तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. छान असं दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे बघा. पक्ष्यांचा चिवचिवाट आणि त्याच्यामध्ये हिरवेगार असे झाडं म्हणले की दिवसाची सुरुवात छान होते आणि अगदी मन प्रसन्न होऊन जाते. तर इथं ब बराच मोठा पक्ष्यांचा थवा बसलेला होता पहा. म्हणलं मी व्हिडिओत घेईन, कॅप्चर करीन, तर तोपर्यंत लगेच उठून गेल्या. बऱ्याच जणी बऱ्याच चिमण्या होत्या इथं. तर म्हणलं व्हिडिओत घेतला असतं तर गेल्या त्या. चंदन कस्तुरीचं आमचं मस्त पाण्यात पोहले आणि मस्त बसले तर उन्हाला. त्यांना पण आजकाल थंडी वाजायला लागलेली पहा, हौदावरच बसलेले आहेत. चंदन कस्तुरी, हा चंदन कस्तुरी, हा चंदन चंदन कस्तुरीचं आज जेवण बिवण झालंय लवकरच. हा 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 काय नाही करीत, काय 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 रे. तर काल आहे ना चंदन कस्तुरीला कोंडलंच नव्हतं जाळीमध्ये, कारण दोन दिवसापासून तिने जे अंडे जे घातलेत ना कस्तुरीने त्याच्यावरून ती उठतच नाहीये, एका जागेवरच बसून रा राहतीये. किती परवा दिवशी तर तिला बळजबरी धरून उठावलं आणि जाळीत टाकलं, पण काल म्हणलं नको, अजिबात नको, तिला आता उठवायचंच नाही मनाने, ती बसती तर बसतीये त्याच्यावरच. तर बघते आता तिने काय केलंय नेमकं, अंडे घातलेत का तिने का बसती तिथं, कारण काल तिला डिस्टर्बच नाही केलं आम्ही. बघू आता आपण. तर हे पहा, हे ज हे केळीचं झाड आहे आणि पाहू आपण काय काय बॉम्ब पाडलेत पाहू. तर काहीच दिसेना मला. इथंच होते, याच्यातच बसती या आळ्यामध्ये ती, काहीच नाहीये पण बसलेली कालपासून बसूनच होती इथं, काहीच नाही तिथं तर काही नाही. पण मला हे बघा इथं दिसलंय व्हाईट अंडाच आहे की दुसरं काय काय माहिती, बॉल बिल आहे का काय, नाही अंडाच आहे बघा. आता बसली एका ठिकाणी आणि अंड कुठं टाकलंय, काय करावं आता काही समजा आता, उचलून तिथं नेऊन ठेवावं का काय करावं. त्या दिवशी पण असंच एक अंड रस्त्यावरतीच फुटलेलं दिसलं, पण काय असं करती काय माहिती, बसती एका ठिकाणी आणि टाकती एका ठिकाणी. आता याला करू काय?
आता तुम्ही तर म्हणले सगळेजण आता हात लावू नको, आता हात नाही लावलं तर त्याला उचलू कसं काय, मला प्रश्न पडलाय. आता काय करावं काय माहिती. ताईला विचारते आता मी. तर ताईला विचारलंय, आवाज दिला होता मी आता, ती म्हणली आता काय करते रस्त्याच्या मध्ये पडलेलं आहे, तर स्वीटीला मोकळं जर सोडलं स्वीटी तिला फोडून टाकीन. मग आता ती उचलून तिथं ठेवते, काय होईन ते होईन, आता त्याला काही विलाजच नाही. आता इथं मध्ये रस्त्याच्या मध्ये पडलंय म्हणलं, अरे पा अजून तरी मी हात लावलेला नाही विचारूसपर्यंत. काय वेडीच आहे बाबा. हे पा आता घेतलंय, तिथं नेऊन ठेवते बरोबर आळ्यात, मी झाकून ठेवते. ठेवलीच झाकून, आता काय करीन ते करीन. तर चला आजचा आमचा प्लॅन मस्त लोणचं बनवण्याचा आहे. तर आता कंच लोणचं आपण बघू. ताईला विचारते, अरे काय झालं बेटा, काय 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 झालं, काय झालं, काय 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 झालं बेटा, काय झालं, काय झालं, काय झालं? तर चला घरात आलो, घरात आले सॉरी. आणि आम सकाळी आमचा लोणचं बनवायचा प्लॅन झालता. आता हिला म्हणलं चल बनवू आपण लोणचं, तर हिने काय काढलंय बघा मधीच आता.
मध्येच काय काढलंय मी, ह्यांनी काय केलं तर काल आहे ना, आता थंडी सुरू झाली की सगळ्यांच्याच घरामध्ये गा तर मग आता थंडी सुरू झाली की सगळ्यांच्याच घरामध्ये काय होतं की गाजर येतात, आणि गाजर आले की हलवा खायची इच्छा होती, आणि हलवा खायची इच्छा झाली की खवा आणावाच लागतो. तर आमच्या साहेबांनी एक किलो खवा आणलाय, आता एवढा तर काय उपयोगात येणार नाही.
काय काय बराच आणलाय ना.
हा एक किलो आणला, त्यांना माहिती जास्त नेला की मग ह्या पेढे वगैरे काही ना काही त्याचं युटिलाइज करतात, पोळी बनवतात, पेढे बनवतात, काही ना काही करतातच. म्हणून ते जेव्हा आपण खवा आणतात जास्त घेऊन येतात. तर मला असं वाटतं पेढे बनवा आजकाल आमच्या ध्रुवला घरी बनवलेले पेढे लय आवडतात. बाहेरच्या पेढ्यामध्ये ना मैदा मैदा मिक्स असतो बाहेरच्या पेढ्यामध्ये, ते सातार साईडला मिळतात बघा कंदी पेढे, ते तर थोडेसे गोड लागतात, पण घरी बनवलेले इतके छान लागतात, त्याच्यामध्ये मिक्स वगैरे काहीच नाही, मस्त होतात अगदी मार्केट स्टाईल.
हो कंदी पेढे.
तर बघूया आपण आज कसे बनवायचे.
बरं ठीक आहे, चला ते असू द्या, ते साईडला ते तर रेसिपी तर आपली होईनच, कंदी पेढे कसे बनवायचे ते तर सगळं होईनच. तर चला मैत्रिणींनो, आज आपण ताई साहेबांची एक मुलाखत घेऊ. जसं की व्हिडिओ सोडला, एक अर्धा तास झाला व्हिडिओ सोडला, आता वाजलेले आहेत पावणे दोन वाजलेत बघा, नाही दीड वाजले सॉरी.
कसली मुलाखत ग बाई मी बाई.
तर मी कमेंट्स वाचल्या तर बऱ्याच ताईंना पडलेला प्रश्न असा आहे की भारती ताई फौजी म्हणजे अगोदर जसं ड्युटीवर होते तर त्यावेळेस पण खूप कमी टाइम म्हणजे दिला जायचा, आणि आता जसं की आता पण खूप बिझी राहते, तो टाइम जास्त दिला जात नाही, तर या कारणांमुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतेत का? तर चला मुलाखत सुरू करा तुमची, सांगा.
नाही नाही, भांडणाचं काय आलं त्याच्यामध्ये. ज्यावेळेस तिकडे ड्युटीवर होते त्यावेळेस मी बरोबर होते, म्हणजे इथं शिफ्ट व्हायचे, सेटल व्हायच्या आधी इथं गावी आम्ही बरोबरच होतो. घरी आल्याच्या नंतर मी जवळजवळ सहा महिन्याच्या नंतर ते रिटायर्ड झाले, तर बरोबरच होतो ना. आता घरी आल्याच्या नंतर पण त्यांनी पण त्यांचा बिझनेस पुष्कळ असा पांगवलेला आहे, त्यांना पण वेळ नसतो. आणि मग फ्री टायमामध्ये काहीतरी करावं आमची पण इच्छा झाली, तर आमचं पण थोडं चला पांगत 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 तुमच्या आशीर्वादाने चॅनल तर चा चाललंय चांगलं, पण जे आम्ही बिझनेस ज्वेलरीचा खोलला तो पण बऱ्याच ताईंच्या आशीर्वादाने सपोर्टने छान चालला. आता साड्यांच्या बिझनेसला सुद्धा तुमचा भरपूर असा प्रतिसाद आहे. तर शेड्यूल तर बिझीच आहे, आम्ही स्टाफ पण ठेवला, पण तरी पर्सनल लक्ष द्यावं लागतं. तर टाइम देत नाही असं नाही, सगळं तर काही करावंच लागतं. आता किती केलं तरी
म्हणजे असं म्हणायचंय की सोबत कसं लिमिटेड कालावधीमध्ये सोबत होती, पण एरवी ज्या वेळेस भरपूर दिवस तर होतीच ना ग, घर घरी मुलंच वगैरे छोटे होते त्यावेळेस.
होते.
तर मग काय असतं ना ते सांगा म्हणतात का, मग ते टाइम कमी देत होती त्यावेळेस आणि आता पण देत नाही, तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
तर आता भांडणं व्हायला ना मोकळं डोकं असलं ना मग भांडणं होतात बरं का ताई. मला चांगला अनुभव आहे, बरोबर असतं ना मोकळं आपलं मोकळं राहिलं ना मग काही ना काही आपल्या डोक्यामध्ये कुरापत खुसपाट येतात.
हा खरंच आहे.
पण जर ते भांडणं व्हायला कारण डोक्यामध्ये यायला कुठं जागाच नाही ना, सतत काही ना काही कामामध्ये व्यस्त किंवा डोक्यामध्ये काही ना काही कामाबद्दल विचार असले ना मग भांडणं होत नाही. तसंच त्यांचं पण आहे, काम भरपूर, बिझनेस सगळा पांगलेला आहे, त्याच्यामुळे ते पण शक्यतो बिझी त्यांचा शेड्यूल असतात. नऊ दहा वाजता घरात गेले गेले की संध्याकाळी येतात आणि आमचं पण दिवसभर काही ना काही चालतं.
हो, मी या गोष्टीला ॲग्री बरं का, खरंच ताईंनो मी ॲग्री या गोष्टीला, कारण की ज्या वेळेस म्हणजे काहीच <laughs> करत नव्हतं ना त्यावेळेस मी ते गेले रे गेले की पंधरा अर्धा झाला का फोन करून, हा काय करता, हा काय नाही करता, हा म्हणजे असं फोन करून विचारणार. परत पाऊण तास अर्धा तास झाला, हो जेवायला कधी येणार आहे, म्हणजे सोबत असताना सुद्धा. आणि म्हणजे असं सारखं सारखं फोन करून आपण तंग करतो समोरच्या माणसाला, मग ऑफकोर्स ती चिडतेतच. नाहीतर मग काही ना काही डोक्यामध्ये विचार आले की आपण त्यांना म्हणजे म्हणतो हे असं कमून केलं, तुम्ही उशिराच कमून आले, तुम्ही असं केलं, असं होतं. मग ते कारण होतं भांडण्याचं. तर असं सुद्धा बघा आता आमचे भाऊजी पण ती तिकडे आहेत ना, दिवसभरातून दोन तीन वेळेस कॉल करणार, काय नाही काय करते काय नाही हे विचारणार. बाकी ते पण त्यांच्या कामात बिझी, मी पण माझ्या कामात बिझी, म्हणजे एक्स्ट्रा काही प्रश्नच येत नाही भांडणं व्हायचा असं.
नाही तरी बी ते कामात जरी बिझी असली जोपर्यंत तू नव्हती त्याच्यावर तू खुसपट काढायची ना काही ना काही. मोकळं असलं ना डोकं का ते भांडणं व्हायला आपाप काही ना काही डोक्यात येतं.
हम्म. <laughs>
पण जर मोकळं नसलं ना ते पण आता आमच्यातलं दोघातलं एक जर मोकळं असतं ना तर मग बरोबर भांडणं झाले असते.
हम्म.
पण ते पण बिझी असतात, मी पण बिझी असते. आणि एका दिवशी हप्त्यातनं वगैरे असा टाइम काढून घरी थांबतात, तर त्यावेळेस आम्ही पण आमचा टाइम वगैरे सगळा म्हणजे काम वगैरे स्टॉप करून टाइम देतो फॅमिलीला.
हो थांबते.
तर
मग तसं पाहिजे दाजी टाइम देतात असं म्हणावं, असं जेवढा द्यायला पाहिजे ना तेवढा देतात.
किती काम असलं तरी ते टाइम देतात.
आणि
आम्ही कुठं इकडं चला तिकडं चला म्हणलं ना तरी पण ते टाइम काढून येतात. आज नाही उद्या, उद्या नाही परवा असं सांगून ते वेळात वेळ काढून एवढ्या बिझी शेड्यूल मधून आम्हाला वेळ देतात भरपूर.
हम्म. आणि सगळ्यात महत्वाचं कसं असतंय की भांडणं व्हायला आहे ना दोघ दोन्ही दोघांचा राग एकदम म्हणजे जास्त असतो, तर एकाने कोणतरी शांत घेतलं ना की बरोबर होतं. दाजी जर कधी चिडलेले असले ना ही काहीच बोलत नाही, फक्त गप बसून राहते, की एक शब्द बोलत नाही, मग आपाप दाजी शांत बसते.
फक्त मुंडका हलवायचा असं.
हा गेल्याच्या नंतर मग परत पाच मिनिटांनी फोन करते आणि ठीक आहे म्हणते, ओके.
नंदी बैल व्हायचं त्यावेळेस फक्त.
हा, आणि मग म्हणजे असं, आणि ते कसं एकाने शांत एकाने हे केलं ना मग का भांडणं व्हायचं विशेषच नाही, का काहीच नाही. आमच्या दोघींमध्ये पण कधीच काय नाही, आम्ही कंटिन्यू आमचं विचारायचं कारणच येत नाही काय भांडणं व्हायचं. आणि सगळ्यात महत्वाचं दाजींचं एकच सांगणं आहे की भांडणं सुरू झाले ना कोणाचे होऊन दे, आमच्या दोघांचे होऊन दे, यांच्या दोघांचे होऊन दे, फक्त एकाने कोणतरी गचपडीची गोळी खायची, शांत बसायचं फक्त. गोळी खायची म्हणजे चेष्टा केली, नाही तर मग गप बसून राहायचं, भांडणं वाढतच नाही काही.
मी तर हसत मी तर हसत असते.
आणि मेन गोष्ट आहे ना, आम्ही पण दोघींनी ठरवलेलं आहे, कारण हेच वय आहे, जोपर्यंत मुल मुलांचे लग्न होत नाही ते होत नाही तोपर्यंत जेवढे होता होईल तेवढे प्रयत्न करायचे आपले स- स्वप्न पूर्ण करण्याचे. आणि नंतर मग एकदा सगळं झालं, हा
स्वतःच्या पायावर उभं राहायचं काही ना काही करून. आणि एकदा शरीर पहा, जोपर्यंत आपण यंग आहोत तोपर्यंत साथ देत.
हा
एकदा चाळीस ओलांडली की प्रॉब्लेम सुरू होतात, कंबर दुख, गुडघे दुख, नाही अजून मला नाही, तर काही ना काही सुरू होतं.
पस्तीस पासूनच सुरू सुरू होते सगळे. हा,
आणि मग त्यावेळेस आपण आपली इच्छा जरी झाली काही करायची, पुढे जायची, तरी पण आपण करू शकत नाही, कारण आजकालच्या हा शरीर साथ देत नाही.
म्हणजे तब्येत साथ नाही देत आपल्याला.
त्याच्यामुळं होता होईल तेवढं आता काय असेल ते आपलं स्वतःच करून दाखवायचं, जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा. नंतर तर मग हायच आराम करायचे दिवस, आहे की नाही.
हा, मेन म्हणजे बिझी शेड्यूल आहे त्यांचं पण आहे, आमचं पण आहे. आणि हप्त्यातून एक दिवस टाइम दिला ना भरपूर आहे तेवढाच आमच्यासाठी, बस. मग बाकी भांडण व्हायचा विषयच नाही. तर बरं झालं, चला मुलाखत मॅडमची पूर्ण झाली आहे.
मी म्हणलं असं काय म्हणती मुलाखत घेऊया, अचानक मला कळालं नाही नेमकं काय म्हणती. तर या ह्या बाबतीत मुलाखत होती होय.
हा बरं चला घ्या आपले कंदी पेढे बनवायला.
अच्छा चल, एक किलो खवा आहे बघा सगळा हा. तर मला असं वाटतं अर्धा किलो खव्याची स्वाती करून टाकावं आहे ना.
हा, अर्धा किलो ठेव, मग आपण वेगळं काहीतरी करू काहीतरी.
आता याला गाजरच्या हलव्याला जाईन काही आणि बाकीची एक पोळी करते. तर अर्धा किलो खवा मी आता या कढईमध्ये टाकलेला आहे. आणि मऊ खवा आहे बघा. बाजारामध्ये दोन प्रकारचे खवे मिळतात, एक थोडासा असा दाणेदार असतो, त्यात साखर मिक्स असते, आणि एक असा एकदम सॉफ्ट असतो. तर हा गोड नाहीये, एक गोड असतो थोडासा पहा हलका, आणि एक विदाऊट गोड असतो. तर बघ आता याला मस्त असं वितळून घेणार आहे मी.
मला असं वाटतंय मैद्यामध्ये पण आपलं खव्यामध्ये पण मैदा मिसळतेत ना ग,
मिसळवते काय काय मिक्स मिलावट असते ना.
टेस्ट वेगळी लागते ना. हम्म. कधी कधी ना काय होतं, आमच्या दाजींना कधी खवा खावा वाटला ना, बासुंदी खावा वाटला ना, ते एकटी डायरेक्ट नऊ लिटर दहा लिटर दूध घेऊन येतात. या हे पण तसेच करते, जर वाटलं ना आणि म्हणते पेटवा चुली, चुली पेटवले का आता भरपूर दिवस झाले बघ त्यांच्या लक्षात नाही.
हा आता एवढ्यात बंद झाले तर, नाहीतर डायरेक्ट दहा लिटर या कुठल्या मित्राला सांगायचं म्हशीचं दूध दे प्युअर, मोठं पातेलं ठेवायचं आणि लाकडं लावून द्यायचे.
हा ओ आले ना साहेब आले ना.
होतंय बाळा, होते पेढे, लाकडं लावून द्यायचे आणि बसा म्हणायचं जाळ घालत.
हम्म.
ते खव्याला दोन दोन तीन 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 चार चार घंटे लागते त्याला. आठवत आमचे बाबा आहेत जाळ घालायला, आम्ही मधून मधून जाऊन चेक करायला.
हम्म.
पण ते लई छान लागतो ओरिजिनल, नाही
हा, घरचा ओरिजिनल. मला तरी वाटतंय कितपत थोड्या प्रमाणात कमाय ना याच्यामध्ये मैदा मिक्स करीतच असणार आहेत ते, आहे की नाही?
मैदा किंवा दुसरं काही काही ना काही तर मिक्स असणार.
मिल्क पावडर, विशेष मिल्क पावडर राहिली ना, मिल्क पावडर करीतच असते.
हम्म, कारण ओरिजिनल खव्याची टेस्टच वेगळीच.
हम्म.
कारण ओरिजिनल खव्याची टेस्ट आहे ना ती वेगळीच लागते है ना.
हा मग काय तर.
काय ध्रुव ते हे काय हा काय खरगोश आहे बघा.
खरगोश खरगोश
<laughs>
खरबूज नाही म्हणताय ते म्हणतो खरगोश द्या.
काय सांग,
लय वेळची मागतोय की खरगोश दे खरगोश दे, आम्हाला समजलंच नाही. इकडं खरबूज कापून ठेवलं प्लेटमध्ये आणि मग नंतर समजलं याला खरगोश म्हणते.
छिलका काढून दे.
हम्म.
छिलका काढून घेऊ.
हा
हम्म.
बर,
काढू दे.
आता पहा खवा आहे ना चांगला वितळलाय. आता याच्यामध्ये मी साखर टाकते. तर साखर आहे ना आपण आपल्या गोडीच्या अकॉर्डिंग टाकू शकतो. आपल्याला पेढे किती गोड पाहिजे, तर मी आता जास्त गोड नाही करणार आहे, थोडं कमी गोडाचेच आवडते.
ए, किती वास किती छान सुटलाय बघ ना.
समजा दोन कप जर खवा असेल तर त्याला एक कप तुम्ही साखर टाकू शकता.
हा म्हणजे निम्म्याला निम्म.
हा निम्म्याला निम्म, दोन वाटी खव्याला एक वाटी समजा साखर असं. विलायची पूड पण टाकू शकता आवडल्यास. आता आपण नंतर टाकूयात. आता ह्याला चांगलं मस्त आपल्याला वितळवायचं आणि मग परत घट्ट करून घ्यायचं. एकदम बाहेरच्या सारखे पेढे होतात, याच्यामध्ये मिक्स वगैरे काही नाही. शेवटी घरी बनवल्याचं आपल्याला सॅटिस्फॅक्शन की आपण घरी बनवले. मोठे छोटे मोठे कार्यक्रम असले कधी पेढे वाटावे लागतात तर मग पाच पाच आठ आठ किलो पुरत नाही. तर आमची मम्मी काय करायची की असं खवा आणून घरी पेढे बनवायची. तर तिच्याकडूनच आम्ही शिकलेलो आहे. चार किलो पाच किलो असा खवा आणून ते घरी पेढे बनवून वाटायचे मग, कारण बाजारातून जास्तीचे पैसे देऊन विकत घेण्यापेक्षा घर तरी म्हणायचे होते.
नाही नाही मेन म्हणजे टेस्टी लागते तो हे पेढे घरचे.
हा टेस्टी पण लागतात आणि एक किलो खव्यामध्ये बरेच होतात पेढे. तसं आपण एक किलो पेढे घ्यायला गेलो तर चारशे साडेचारशे पाचशे रुपये किलो मिळतात आपल्याला.
हम्म. हम्म. म्हणजे फक्त हा फक्त करण्याला महत्व आहे, आदब सत्ताव नाही का नाही.
आणि ते पण म्हणजे ते पण ओरिजिनल नाही, मिक्स असतात. हम्म. हे बघा मिश्रण आहे ना आपल्याला घट्ट होईपर्यंत असं कंटिन्यू मी हलवते, नाही तर काय होतं की खाली थोडंसं कढईला लागण्याची शक्यता आहे आणि व्यवस्थित पेढे जसे मार्केटमध्ये असतात ना तसे होत नाहीत, म्हणजे दिसायला, बाकी खायला तर
पण परतल्यावर लालसर रंग येतोय ना याला.
हम्म परतल्यावर रंग पूर्ण प्युअर जे खव्याचे पेढे असतात ना प्युअर एकदम तसा कलर येतो याला आणि तसेच लागतात सुद्धा. पण कंटिन्यू याला हलवायचं मीडियम गॅसवरती.
तर याच्या अगोदर पण कंदी पेढ्याची रेसिपी आम्ही शेअर केलेली आहे, पण त्याला लय दिवस झाले बरं का, नऊ दहा महिने झाले असतील.
तिकडच्या घरी होतो आपण
हा तिकडच्या घरी होतो त्यावेळेस जुने. आणि ह्या खव्याचे ना एक चॉकलेट भेटायचे बघा, गोलू चॉकलेट म्हणून एक रुपयाला एक चॉकलेट भेटायचं त्यावेळेस.
हा
खव्याचेच राहायचे स्पेशल, खूप छान लागायचे लहानपणीचे. त्या लहानपणीच्या आठवणी, ती दुकानाबाहेर, शाळेच्या दुकानाबाहेर ते समोसे, ते गोलू चॉकलेट, असं बरंच काय काय भेटायचं. पण ती टेस्ट आता नाही राहिली हो. आता दुकानामध्ये ते भेटायचे पण नाही तसले स्नॅक्सचे पदार्थ. आता तर वेगळंच, आता मुलं पहिले एक रुपया म्हणजे भरपूर व्हायचा.
मग काय एक रुपया दोन रुपयाला कोणी खातं का आता?
हा हा अजिबात नाही.
नाही.
त्यावेळेस तर मी पाचवी सहावीला होते त्यावेळेस तर आजी म्हणायची पाणी भर एवढं मग तुला एक रुपया देईन, मग कळशी नाही.
कुणी काय काम सांगितलं त्यांची पहिले एक रुपया, मग नंतर तुमचं काम.
<laughs> हा
बुवा बिझनेस माइंड लहानपणापासून.
मला आहे ना कुरकुरे लय आवडायचे बरं का ताईंनो लहानपणी. मग ते एक रुपयाला कुरकुऱ्याचा पुडा भेटायचा त्यावेळेस. एक रुपया एक कळशीवर पाणी आणून द्यायचं फक्त, एक रुपया घ्यायचा आणि कुरकुरे दुकानात जाऊन खाऊन यायचे.
घ्यायचे, खायचे, प्यायचे आणि मग हात बीत पुसून घरी यायचं.
दुसरं कोणी काय काम सांगितलं म्हणजे आधी एक रुपया, एक रुपयावर काम करायची मॅडम आमची.
हा
मी लहान होती चौथीला तेव्हापासून नाही.
हम्म. हा, मला दुसरं कशाचीच आशा नाही, फक्त त्या कुरकुऱ्याच्या पॅकेटची आशा होती. मला लय आवडायची ते किड्स फन म्हणून होतं पहा, लय छान लागायचं ते.
हा, कोणी कोणी खाल्लेलं आहे किड्स पण है ना.
नक्कीच कमेंट करून सांगा बरं का.
<laughs>
आठवण येते मला ते चॉकलेटची पण आता बरं का, भारी लागायचे ते. म्हणजे ना आमच्या तिथं शेजारी भाड्याच्या खोलीमध्ये ते भैया लोक राहायचे, ते तिथं नगरमधले नव्हते, बाहेरचे होते ना काही कुठतरी तरी.
बाहेर
आणि दोघ जण होते आणि त्यांच्यातली एकाची वाईफ होती. तिघ जण मिळून रोज म्हणजे हे खवा असं परतवायचे आणि त्याचा वास सगळीकडे सुटायचा आमच्या गल्लीत. काय ग ताई?
ते बनवायचे ते चॉकलेट, त्यांचीच फॅक्टरी होती ती.
हा, आणि ते त्यांचीच होती, पण ते बनवायचे असं, त्याच्यामुळं सगळे गल्लीत वास सुटायचा. आणि घरच्या घरी म्हणजे त्यांचा बिझनेस होता तो मस्त चॉकलेटचा, आहे का नाही?
हम्म
चॉकलेटचा बिझनेस सुद्धा छान आहे करायचं म्हणलं तर, आहे का नाही?
हम्म चांगला आहे चॉकलेटचा बिझनेस, कमी याच्यामध्ये मार्जिन मध्ये प्रॉफिट चांगलं आहे त्याच्यात. तर इथं पहा हळूहळू आपला सगळा खवा छानपैकी आटलेला आहे पहा. असं केल्याच्या नंतर कढईपासून सेपरेट होतोय. तर मग आता मी या स्टेजला आहे ना गॅस बंद करणार आहे आणि खवा थोडासा थंड होऊ देणार आहे, जास्त नाही. थोडा थंड झाला की आपण बनवायला घेऊया. आणि दुसरी एक मेन गोष्ट की याच्यात विलायचीची पावडर आणि थोडंसं जायफळ जरी टाकलं कुठून तरी चालतं, कारण जे कंदी पेढे असतात ना त्याच्यामध्ये विलायची आणि जायफळ जरूर असतं. पण मी प्लेन बनवते कारण आमचा ध्रुव नाही खात, जायफळ टाकलं की तो खात नाही, म्हणून मग नाही त्याच्यामध्ये टाकते मी. आता असंच प्लेन बनवायला घेणार आहे. पण तुम्ही जर बनवला हा व्हिडिओ पाहून एखाद दोन ताईंनी तर थोडंसं विलायची आणि जायफळ नक्कीच टाका, त्याने काय होतं टेस्ट छान येते.
तर खवा थंड होईपर्यंत एक सांगायचं होतं की बऱ्याच ताईंचे रिव्ह्यू इतके सुंदर आलेत ना, जसं की डोला सिल्क फॅब्रिकमध्ये आपण साडी अवेलेबल केली होती, तर आउट ऑफ स्टॉक तर झालाच झाला.
सातशे पन्नास वाले त्याच्यावर मंगळसूत्र पण फ्री होते
हो, आणि खूप छान रिव्ह्यू आले सगळ्या ताईंचे, खूप छान आहे आणखी पण आणा म्हणताय. तर तर आमचं जे स्टाफ आहे ते सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे आज आम्हालाच ऑर्डर घ्यावा लागू राहिले. तर मेसेजवर माझं दोन्ही काम चालले, तिकडे ती ते बी करायचं ऑर्डर घ्यायचं काम चालले आणि इकडे हे पण चालले. तर काल परवापासून दोन दिवसामध्ये भरपूर असं बऱ्याच स्टॉक तर याच्यातच स्टॉक आउट झालाय, लाईव्हमध्येच झाला होता.
लाईव्ह मध्येच.
तर परत आम्ही कालच्या काल परत अवेलेबल केलाय आणि परत म्हणजे सगळ्यांना भेटावा असं म्हणजे प्रयत्न चालू आहे.
आता संक्रांत स्पेशल आपला उद्या लाईव्ह येईल, त्याच्यामध्ये सगळ्या ताईंना प्रत्येक साडीवर काहीतरी छान असं गिफ्ट राहणार आहे बरं का. तर उद्याचं लाईव्ह सगळ्यांनी नक्की पहा,
मिस करू नका, स्पेशल गिफ्ट राहणार आहे काहीतरी.
स्पेशल गिफ्ट राहणार आहे काहीतरी. आणि छान असं संक्रांत स्पेशल एक साडी मस्त घेऊन आणणार आहोत स्वस्तात मस्त. तर चला आता खवा थंड होतोय, एका
चला आता मी ना ध्रुवाला खाऊ घालते पहिले, त्याला भूक लागली असेल थंड ऊस पण मग आपण बनवायला घेऊ, आहे का नाही?
जास्त नाही थंड होऊ द्यायचा, लगेच घेते मी.
हा
तर पहा इथं खवा हलकासा थंड झालाय आणि आता याचे मी पेढे बनवून घेते. तर अशा पद्धतीने आता सगळे पेढे मी बनवून घेते. थोडंसं गरम आहे अजून, हे थोडं अजून थंड झाल्याच्या नंतर बनवले तरी चालतील. आता मी काय आहे की ध्रुवमुळं पटपट बनवते, की दोनदा येऊन गेलाय तो इथं, झाले का झाले का म्हणून.
हम्म. तर हे पहा एवढे मस्त सारख्या आकाराचे एवढे पेढे बनवून झालेत पहा, मस्त दिसायला लागलेत कलर वाईज वगैरे तिचं.
आणि टेस्ट पण छान आहे बरं का, एकदम ओरिजिनल खव्याची.
हा ना, ओरिजिनल ते ओरिजिनल, घरचं ते ओरिजिनलच राहतं.
हा
बाकी तर बा मार्केटमधलं किती केलं तरी नाही म्हणलं तरी कुणी पण हे करतच, मिक्स करतच.
हम्म.
तर मला एक म्हणायचं होतं, तर कालच्या कालचं जो गुरुचरित्राचं पारायण जे लावलं होतं त्याचा जो व्हिडिओ होता, तर काही ताईंना असं वाटतंय की कालच लावलंय का काय काय माहिती, पण नाही, ते पारायण शनिवारी लावलेलं आहे. ते शनिवारचा व्हिडिओ आहे पहा. त्या दिवशी आपला खाडा झाला होता ना व्हिडिओचा, तर त्या दिवशी त्या व्हिडिओनी एरर पकडलं होतं ना, तर ते शेवटी नाहीच अपलोड झाला, तो खूप उशिरा झाला. त्याच्यामुळे आम्ही मग तो काल टाकून दिला ते व्हिडिओ.
टाकलं ते खाली सगळं,
ध्रुवनी टाकले, ड्रॉइंग करतोय आमचा ध्रुव इकडं, त्याच्यामुळे त्यांनी पेन्सिलचं इकडं पांगवला. तर बा आणि त्याच्यामध्ये काय झालं की ज्यावेळेस मी व्हिडिओ घेत होते ना त्यावेळेस माझ्याकडून नारळ उलटा ठेवला गेला, पण नंतर मला ती माझी चूक लक्षात आली, त्याच्यामुळे मी परत सरळ केला. पण त्यावेळेसचा व्हिडिओ काही ताईंनी पाहिला नाही. तर चला असो, एवढा काही अनुभव नाही, बऱ्याचशा चुका असं होतच राहतात छोट्या मोठ्या बारीक बारीक, एवढ्या काही गोष्टी माहिती नाही.
पण ते कळतात ना तुमच्या थ्रू.
आणि तुम्ही हा तर पण मग तेच ना, सगळ्या मोठ्या ताई आहेच, तुम्ही तर आहेच सांगायला, त्याच्यामुळे टाइम टू टाइम सांगा. शेवटी अनुभवाचे बोल माहिती वाता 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 सगळ्या काही गोष्टी म्हणजे मी म्हणते म्हातारपणापर्यंत आपण म्हणतो ना म्हातारपण दे का देवा काय म्हणते, म्हातारपणी सगळ्या गोष्टी काही माहिती असतात ना माणसाला, मग तोपर्यंत माणूस शिकत शिकत चालतं.
मग
तर तसंच काही तुम्ही काही ज्या चुका होत असत्या त्या सांगत चला, आम्हाला आवडती ना, आम्ही त्या सुधारणा करीत जाऊ का ग ताई, आहे का नाही?
हम्म करू.
हा, कारण कसं होतं काही गोष्टी नसतात ना माहिती, ते तुमच्याकडून माहीत होतात, ते एक फार छान गोष्ट आहे. आणि सांगत चला, तुम्ही सगळ्या मोठ्या बहिणी आहेतच आम्हाला सांगायला शिकवायला, आहे का नाही ताई?
हम्म, ताई मावशी काकू सगळ्या आहेत, ते व्यवस्थित सांगतात.
सगळ्यात सगळ्यात.
तर ते आम्हाला एक छान असं बेनिफिट आहे की कुठं बाहेर न जाता कुणाला न विचारता एखादी गोष्ट चुकीची झाली की ती आम्हाला लगेच म्हणजे लगेच काय म्हणतात ना त्याला, तुरंत लगेच आम्हाला तिचं म्हणजे समजतं की नाही नाही हे असं होतं, तसं करायला पाहिजे होतं तुमच्या थ्रू.
हा तर चला आता दोन्ही काम चाललेलं आहे आमचं, बनवून झालंय आता.
म्हणे म्हणे पेढ्याची चोरी पण चाललेली, एक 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 घेऊन जात आहेत मुलं. वास
मी वरून व्हिडिओ करीत होते, अरे खाली खालून येऊन हात घालून पेढा घेऊन पण गेला व्हिडिओ द्यायला. तो त्याच्या काकांसारखाच आहे ताईंनो सगळा, तो आहे ना त्याचा म्हणजे हे पण व्हिडिओ द्यायला जेवढे लाजतेत ना तेवढे तो पण तसंच करतो, नको म्हणतो व्हिडिओ द्यायला, काय माहिती त्याला अनकम्फर्टेबलच वाटतं. तसं आमचा रुद्र आणि ध्रुव बिंदास वर वरतून म्हणते ना आम्हाला घ्या आम्हाला घ्या व्हिडिओ.
हा नाही जर घेतलं ते एखाद्याच म्हणजे तुम्ही आम्हाला व्हिडिओतच घेत नाही.
हा.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.